नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पालघरचे पालकमंत्री श्री.गणेश नाईक यांची विरार येथील रमाबाई अपार्टमेंटला भेट. विरार पूर्वेकडील नारिंगी रोडवर विजयनगर परिसरातील रमाबाई अपार्टमेंट या दुर्घटनाग्रस्त झालेल्या इमारतीतील सद्य परिस्थितीची पाहणी करण्यासाठी पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री.गणेश नाईक हे शुक्रवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी आले होते. त्यावेळी त्यांनी रहिवाशांना मदत करण्याची तसेच मृत पावलेल्या व्यक्तीप्रती सद्भावना व्यक्त केली व यापुढे असे प्रसंग होऊ नये म्हणून वसई तालुक्यातील जितकी अनधिकृत बांधकामे आहेत ती गणपती उत्सवानंतर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल व यापुढे एकही अनधिकृत बांधकाम होणार नाही याची दक्षता घेण्यात येईल. या कामी माझे महापालिका आयुक्त जी कारवाई करतील त्याला माझा पूर्ण पाठिंबा असेल, असे या भेटीत त्यांनी सांगितले. यावेळी त्यांच्यासोबत खासदार श्री हेमंत सवरा, आमदार श्री राजन नाईक तसेच आमदार सौ स्नेहा दुबे उपस्थित होत्या. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. धन्यवाद.
हे बघा, जुन्या कालखंडात चुकीच्या गोष्टी घडू दिल्यामुळे ही आजची परिस्थिती निर्माण झालेली आहे. खरं म्हणजे मृत झाले त्या अनधिकृत बांधकामाच्या ठिकाणी राहिले. शेवटी परिस्थिती माणसाला आले असलेल्या स्थितीमध्ये जीवन जगायला लावते. एकूणच जी मृत झालेली 16 लोक जखमी मृत झालेल्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी असे आपण मनाची इच्छा व्यक्त करतोच, परंतु जे जखमी आहेत ते पण लवकरात लवकर बरे होतील. मृत घटकांच्या नातेवाईकांना माननीय मुख्यमंत्र्यांनी 5 लाखाची मदत जाहीर केलेली आहे. मदत पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांच्याशी काल माझी बोलणी झाली. आता माननीय आयुक्त महोदय सूर्यवंशी साहेब आणि त्यांची सर्व टीम आणि जिल्हाधिकारी जाखड मॅडम यांची टीम यांचा जो अहवाल जाईल मदत पुनर्वसन विभागाला, त्या ठिकाणी सकारात्मक त्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल.
वसई विरारची अनधिकृत बांधकाम.
जरा एक मिनिट, जरा एक मिनिट. बाब अशी की आता सुद्धा 140 एक सदर इमारती ज्या धोकादायक आहेत त्याच्यामध्ये सुमारे एखादा हजार फ्लॅट आहेत. सूर्यवंशी साहेबांशी माझी बोलणी झाल्यानंतर इथेच जवळपास म्हाडाच्या इमारती तयार आहेत आणि फ्लॅट रिकामे आहेत, तर ते कोणाला दिले नाहीत याची खातरजमा करून मंगळवारच्या कॅबिनेटच्या विषयानंतर आयत्या वेळच्या विषयामध्ये मी माननीय मुख्यमंत्र्यांचं एकूण ध्यान या गोष्टीकडे आकर्षित करेन की बा एकूणच पालघर जिल्ह्यामध्ये असलेला वसई विरार परिसर यामध्येच मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम झालेले आहेत.
सर, काल पण जिकडे घटना घडली.
नाही, जरा तुम्ही जरा मला बोलू द्या जरा. आणि त्याच्या सगळ्या आता भविष्यकाळामध्ये माननीय सूर्यवंशी साहेबांच्या हे गणपती झाल्यानंतर एकही अनधिकृत बांधकामाची साईट शिल्लक राहणार नाही याचा बंदोबस्त त्यांनी करायचं ठरवलं नाही. माझा त्यांना पाठिंबा आहे.